प्रेमाचा चहा घेण्यासाठी एक इंजिनियर मुलीचे पालक आलेले आहे, पण चहाचा टाईम संपल्यामुळे त्यांना चहा तर काही भेटणार नाही, पण त्यांना चांगलं स्थळ देण्याचा आपण निश्चित प्रयत्न करू. तर आपण त्यांच्याकडनंच त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती घेऊ. नाव सांगा साहेब तुमच्या मुलीचं.
हेमांगी नवनाथ पिसुटे.
बरं, शिक्षण?
शिक्षण तिचं बीई कॉम्प्युटर झालेली आहे.
हां.
पुण्याला सध्या जॉब करते आणि त्याबरोबर तिचं सिम्बायोसिस कॉलेजला एमबीए चालू आहे.
बरं बरं.
HRमध्ये. हो.
आणि जन्मतारीख काय आहे मुलीची?
जन्मतारीख तिची 3/2/1996.
96चा जन्म आहे.
हो.
बरं बरं. आणि सध्या जॉब पण करते आणि एमबीए पण चालू आहे.
हो हो. सध्या 5 लाखाचं पॅकेज आहे तिला.
हं, हं.
तिथं जॉब करते ती, तर एक 2 वर्ष झाले तिला.
बरं बरं.
आणि आता तिला सध्या प्रोजेक्ट मॅनेजरचं पोस्टिंग दिलेलं आहे प्रमोशन म्हणून.
हां.
आणि त्याचं अजून त्यांना त्यांना वेतन तिला लागू व्हायचं पुढचं प्रमोशन.
बरं बरं. आणि तुम्ही कुठं सर्व्हिसला?
मी जलसंपदा विभागामध्ये उपअभियंता आहे.
बरं बरं.
सध्या माझी ड्युटी नांदेडला असते.
प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
प्रॉपर गाव माझं शेवगाव तालुक्यात आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये दहीफळ म्हणून गाव आहे.
दहीफळमध्ये. बरं बरं. आता सध्या तुम्ही स्थायिक कुठं आहे?
सध्या मी स्थायिक इथं औरंगाबादला आहे, कांचनवाडीला राहतो.
इथं स्वतःचं घरदार आहे?
हो हो.
बरं, किती मुलं मुली तुम्हाला?
मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. त्यापैकी ही मोठी मुलगी आहे सर्वात.
मोठी मुलगी आहे. आ
लहानी मुलगी तिचं एमकॉम झालेलं आहे आणि मुलगा आता कॉम्प्युटर इंजिनिअरसाठी तिसऱ्या वर्षाला आहे, पुण्यालाच आहे.
हं. बरं, मुलाच्या बाबतीत म्हणजे जावई कसा पाहिजे?
तो पुण्यालाच सेटल असणार पाहिजे, कारण तिचा जॉब पुण्याला आहे. त्यांना स्कोप स्कोप पण पुण्यालाच असतो जॉबला, पुणे, बेंगलोर आणि हैदराबाद.
हं. हं, हं.
कॉम्प्युटर इंजिनियर असल्यामुळे त्यामुळे शक्यतो पुण्याला असल्यालाच प्रेफर करणार.
पुण्यात नोकरी करणारा किंवा मुंबईला?
हो. मुंबईला पण मग ते पुन्हा जाणं आहे, म्हणजे त्यांचा त्यांचा जर हे असेल तर माझा काही प्रॉब्लेम नाही तसं.
बरं बरं. परदेशातला बी चालेल?
हो, चालेल ना. तिचंही पण परदेशात जाण्याची इच्छा आहे. ती त्या दृष्टिकोनातून तिची ते तयारी पण चालू आहे, परीक्षा देणं वगैरे.
हं, हं, हं.
परीक्षा ती सध्या गेटचे वगैरे जे परीक्षा असतात, नीट्स आणि त्या परीक्षा देण्याची त्याच्यासाठी तिची तयारी चालू आहे.
हं, हं. बरं बरं. अजून काही अपेक्षा?
विषय सध्या तर एवढ्याच आहेत. मुलगा चांगला असावा, निर्व्यसनी असावा, समजून घेणारा असावा.
हं. हं, हं. बरं बरं. आता ही जी माहिती आहे तुमची parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला टाकणार, काही अडचण?
हो. हो. काही अडचण नाही.
हां, बरं. आपल्या कार्याबद्दल बिनधास्त सांगा. चांगलं वाटलं तर चांगलं सांगा, वाईट वाटलं तर वाईट सांगा.
नाही, आपलं कार्य चांगलं आहे.
आपण
लोकांना बी कळेल आमचं कार्य कसं आहे.
साहेब, त्याच्यानंतर बोरसे साहेब, तिघांचाही योगदान ह्या क्षेत्रामध्ये चांगलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर आपला सेवा चालू असते.
हां हां
आपण देत आहे सेवा आणि चांगल्या प्रकारे सेवा देत आहे. असं काही नाही कुठं काही म्हणजे प्रत्येक तुम्ही स्वतः मुलाच्या घरी जाऊन किंवा मुलींच्या घरी जाऊन चौकशी करता, त्यांनाही विचारता आणि तुमचा स्वभाव जो आहे बेधडक विचारण्यासाठी, म्हणजे मुलांनाही आणि पालकांनाही, तो म्हणजे अतिशय चांगला आहे. कारण या क्षेत्रामध्ये बऱ्याचशा फसवणुकीच्या वगैरे घटना घडत असतात. तर आपला जो स्वभाव आहे बेधडक विचारण्याचा, तो फार चांगला स्वभाव आहे आणि अशा क्षेत्रामध्ये असंच राहिलेलं बरं असतं. म्हणजे प्रत्येकाला मुलगा असो, मुलगी असो, मुलाचे पालक असो, मुलीचे पालक असो, म्हणजे त्यांना एक प्रकारचा म्हणजे विश्वास असतो आणि आपलं कार्य जे आहे ते आपल्या विश्वासावरच चालू असतं.
हो, बरोबर आहे.
तर त्या विश्वासामुळे तुम्ही एवढ्या लोकांशी जोडले गेले आहात.
बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा ज्यांना तुमची
माझा मोबाईल नंबर आहे 7350458855.
बरं, ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील.
हो.
हं? तेच अधिक माहितीसाठी 9403414087 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर संपर्क करा. त्यांच्या मुलीचा फोटो, बायोडाटा सगळं मी तुम्हाला शेअर करेन. आणि जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती चार मित्र, चार नातेवाईकापर्यंत पोहोच करा. कारण जेणेकरून जे नातेवाईक मित्र कोणी लग्नाचे असेल त्यांच्या ते उपयोगात येऊ शकतात. तर अशाच पद्धतीने संपर्कात राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे दररोज नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या माध्यमातून बघायला भेटतील. आणि यूट्यूब चॅनलवर अगदी मोफत सेवा आहे, कुठल्याही प्रकारची फी न घेता आम्ही ही सर्व्हिस देत असतो. तर यूट्यूब चॅनल बघत राहा आणि प्रत्येक रविवारी आम्ही मोफत मेळावा घेत असतो आणि मेळाव्याच्या माध्यमातून अनुरूप जोडदार देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर रविवारी एकदा तरी ऑफिसला येत राहा, भेट देत जा.